महाराष्ट्र खो खो संघाचे संघ जाहीर करण्यात आले आहेत. कुमारांच्या कर्णधारपदी ठाण्याचा वैभव मोरे तर मुलींच्या कर्णधारपदी पुण्याची दीपाली राठोड. नंदुरबार येथे झालेल्या राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धेतून महाराष्ट्राचे कुमार व मुली संघ सचिव ॲडव्होकेट गोविंद शर्मा यांनी जाहीर केले आहेत. हे संघ छत्तीसगड येथे होणाऱ्या बेचाळीसाव्या कुमार मुली अजिंक्यपद राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत. कुमार संघाच्या कर्णधारपदी वैभव मोरे ठाणे तर मुलींच्या संघाच्या कर्णधारपदी दीपाली राठोड पुणे यांची निवड झाली आहे. संघाच्या निवडीसाठी तज्ज्ञ समिती नियुक्त करण्यात आली होती. निवडलेल्या संघाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, खो खो फेडरेशनचे सहसचिव डॉक्टर इंद्रजित जाधव, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट गोविंद शर्मा, कार्याध्यक्ष सचिन गोडबोले, खजिनदार ॲडव्होकेट अरुण देशमुख, संदीप तावडे यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.